नुकसान झालंय, पण त्यातली त्यात बऱ्याचशा भागामध्ये पावसानं शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास देखील हिरावून घेतलेला आहे. आता हे चित्र पाहतोय आपण की ही एक वेगळी व्हरायटी आहे, पण आता इथे जवळपास सत्तर टक्केच्या पेक्षाही अधिक शेंगा तिथे हुपून गेलेल्या आहेत. नुकसान तिथे प्रचंड झालेले आहे. पण आपण आता एक व्हिडिओच्या माध्यमातून एक अशी व्हरायटी दाखवतोय ती कशा पद्धतीनं अशा पाण्यामध्ये सुद्धा आपलं प्रभाव तिने टिकून ठेवलेला आहे. आपण नक्कीच आपण त्या भागात त्या प्लॉटमध्येही जाणार आहोत. हे पहा, आता आपण मगाशचा प्लॉट बघितलाय, बऱ्याचशा शेंगा हुपलेल्या आहेत. मित्रांनो, ज्यावेळेस अवांतर कंपन्या लयच कार्यक्रम, लयच नियोजन, बॅनरवरती फोटो, पण ज्यावेळेस ही मी कपा तू सोयाबीन लावली तिचे व्हिडिओज फोटो तुम्ही पाहिलेत, पण याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं हुपणं नाही. आता उदाहरणार्थ ही शेंग काळी पडलेली दिसते आपल्याला, पण शेंगाचा टपोरेपणा आणि टपोरे दाणा हा कायम याने टिकून ठेवलाय. आणि प्रचार नव्हे तर नाईलाज असतो तुमच्यापर्यंत ह्या गोष्टी सांगाव्या लागतात. ही आहे विघ्नहर्ता कंपनीची प्रथमेश सोयाबीन आणि ही मार्केटमध्ये जाणून बुजून आणली जात नाहीये का, किंवा याला कुठले अडथळे येतात का, किंवा कंपनी गरीब आहे का, असे काही ज्या गोष्टी असतील ना, पण बघा मी आता मुद्दाम माझ्या शेतामध्ये प्रचंड प्रमाणात शेवळ आले, पण जर सोयाबीनचं काड जर असं हिरवं राहत असेल, परत शेंगाचं, आता उदाहरणार्थ मी एक झाडच उपटून दाखवतो तुम्हाला कॅमेऱ्यापाशी, एवढ्या पाण्यामध्ये कुठलं बियाणं हे टिकून राहील, ठीक आहे. आता उदाहरणार्थ ह्या शेंगा सत्तर ऐंशी जरी असल्या, जर तुम्हाला शंभर दीडशे जरी शेंगा आल्या आणि त्यातल्या दोनशे शेंगा दीडशे शेंगाही हुपून गेल्या तर काय ढेकळं आपल्या शेतकऱ्यांना मिळणार आहे. हातापायाशी आलेला, हातातोंडाशी आलेला घास सुद्धा पावसाने हिरावून घेतलाय. पण ह्या व्हरायटीने मला माझं समाधान केलेलं आहे आणि हे तुमच्यापर्यंत आणण्याचं माझं काम आहे. म्हणून मी जाणून बुजून आज दुपारनंतर त्या कंपनीला सुद्धा आपल्या शेतामध्ये बोलून त्याचं ते काही बॅनर वगैरे असतात, पिवळे बोर्ड वगैरे, हे आवर्जून दाखवणार आहे. आणि हा प्रचार कोणी म्हणलं तरी चालेल, पण जर इतक्या पाण्यात सुद्धा अशा पद्धतीने हुपणं जर प्रमाण कमी असेल तर ही व्हेरायटी आपल्याला आवश्यक आहे आणि ती आपल्याला करणं देखील गरजेचं आहे. धन्यवाद. जय शिवराय.